स्वामी समर्थ ताई.
श्री श्री स्वामी समर्थ.
आपल्याला नाव सांगायचं आहे?
नाही नाही.
बरं, आपण कुठे राहता?
नाशिक.
नाशिक. ठीक आहे. आपल्याला अनुभव शेअर करायचा आहे. कोणत्या दादांचा अनुभव आला ताई?
ते मिस्टरांचं आणि भांडणं व्हायचे घरामध्ये खूप.
कोणत्या दादांचा अनुभव आला तुम्हाला?
अजित दादांचा.
आणि त्यांनी सेवा त्यांनीच दिली का?
हो.
ठीक आहे ताई. काय अनुभव आला तुम्हाला?
भांडणं व्हायचे, मारामाऱ्या व्हायच्या, तर त्यांनी सेवा दिली होती.
हां हां.
स्वामीचे गोरचा स्तोत्र असतं ना, ते 18वा अध्याय, 14वा अध्याय आणि काही हनुमानची होती, ती सेवा केली, भांडणं कमी झाले आणि नवरा बायकोमध्ये प्रेम वाढावा म्हणून, स्त्री जावा म्हणून त्यांनी लाजूळचा उपाय दिला होता मधाच्या बाटलीचा.
हं. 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 हं, हं. कोणता उपाय होता ताई, जरा स्पष्ट सांगा.
लाजूळचं पानं आहे वाटतं, टाकून द्यायचे मधाच्या बाटलीत ते.
जरा मोठ्याने बोला.
हां, लाजूळचे पानं
हं.
शनिवार 4, रविवार 4 सांगितले होते त्यांनी करायला.
हं. हं.
आणि हवन केलं होतं त्यांनी.
कसं ते मधाच्या बाटलीत लाजाळूचे पान घालून कसा आणि किती शनिवार आणि रविवार केला ताई?
4.
हं. कसं केला?
ते भाजीत खायला दिलं होतं.
हं. बर.
त्याचा मग फरक पडला भरपूर.
बर.
महिन्यामध्ये 50% म्हणजे 70% फरक पडला.
हं. किती शनिवार केला?
4.
आणि किती रविवार केला?
4.
4 रविवार आणि 4 शनिवार तुम्ही केला. म्हणजे आता तुम्ही खूप आनंदी आहे.
हो, खूप आनंदी.
फरक पडलेला आहे.
फरक पडलेला आहे, चांगला आहे उलटून व्यवस्थित.
आता काही त्रास नाही तुम्हाला?
नाही, काही नाही, काही नाही.
बरं बरं. थोडा जो आहे, हां हां, थोडा बहुत आहे तो पण आता सगळा संपेल.
70% फरक पडला आहे. आ तो पण जाईल आता, उपाय चालूच आहे अजून. ते बोलले करत राहा उपाय, काही नाही.
हां. हो हो हो. इतर महिला सेवेकरांना तुम्ही काय सांगाल ताई?
आणि दादांनी सांगितले सेवा करा, दादांकडनं खरंच हे घ्या, जे त्याला प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम दादा सोडवता, दादांना सांगा, दादा हवन पण करता, कारण की प्रॉब्लेम मोठा असला की वेळ लागतो थोडा ना, वेळ लागतो पण अवश्य करून प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात
हं. हं, हं,
असं.
हं. बरं.
बरं.
दादांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
दादा खूप चांगले आहे. दादा सगळ्यांसाठी, बायांसाठी एक भाऊ आहे, खरंच देव माणूस आहे, ते देवच आहे. कारण की एवढं आपल्याला फ्रीमध्ये ते मोबाईलला टाकतात, तुम्ही हे करा ते करा, पण ते करत असताना ते हवन बी करतात. आपण त्यांच्याकडनं हवन केलं तर अजून जास्त फरक पडतो ना, करायला पाहिजे.
हं, हं.
दादा मोफत सेवा पण देता ते जग कल्याणासाठी.
हं.
दादा खरंच चांगले.
हं. हं.
दादांबद्दल खूप सांगावं तेवढं कमी.
ठीक आहे, ठीक आहे ताई. चांगलं मत व्यक्त केला तुमचा.
हो हो
पुन्हा पुढचा अनुभव तुम्ही शेअर करालच, हा अनुभव आम्ही शेअर करतो.
हो, पुढचा पण करणार आहे, करणार आहे.
हो हो, ठीक आहे.
श्री स्वामी
पुन्हा ठीक आहे. धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो.